नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अखिल भारतीय ग्राहक पंचायत व संत गजानन महाराज मल्टीपर्पज सोसायटीद्वारे आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉ.अतुल लामसोंगेकडून. अखिल भारतीय ग्राहक पंचायत हिंगणा तालुका तसेच संत श्री गजानन महाराज मल्टीपर्पज सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने पर्यावरण जागरण कार्यक्रमांतर्गत वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विदर्भ प्रांत रोजगार आयाम प्रमुख हाजी बब्बूभाई शेख, तर प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय ग्राहक पंचायत जिल्हा अध्यक्ष संजय साळवे, नागपूर जिल्हा सचिव प्रभाकर शिवणकर, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नागपूर जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर देवेंद्रजी कैकाडे, रायपूर ग्रामपंचायतचे सरपंच उमेशजी आंबटकर, माजी विदर्भ प्रांत सदस्य विनायकजी इंगळे गुरुजी व अखिल भारतीय ग्राहक पंचायत हिंगणा तालुका अध्यक्ष वसंत राडे उपस्थित होते. पांडुरंगजी काळे यांनी वृक्षारोपणाविषयी प्रास्ताविक सादर केले, तर कार्यक्रमाचे संचलन व आभार प्रदर्शन विशाल बांद्रे यांनी केले. यावेळी शैलेश किनेकर, अमर सातपुते, अरुण कैकाडे, प्रज्ञा रामटेके, वैजयंताबाई व रोशन आमनेरकर व डॉ.अतुल लामसोंगे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी ग्राहक पंचायत व वृक्षारोपण याविषयी आपले मार्गदर्शन केले.
पंचायतमध्ये ग्राहक म्हणून आपण सगळेजण आहोत. मी आहेत, आपण आहे, डॉक्टर साहेब आहेत, कैकाडे साहेब आहेत, सगळेजण आपण ग्राहक आहोत. अगदी जन्माला जो बाळ येतो तेव्हापासून तर मृत्यू होईपर्यंत तो कोणाचा ना कोणाचा तरी ग्राहक असतो. म्हणजे अगदी जन्माला बाळ आलं.
हा एक तुम्हीच घेतलेला आहे. त्याच्या अगोदर आम्ही हा प्रोग्राम घेतला पण होता. तर मला असं वाटते, वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम आहे हा जर मोठ्या लेवलवर जर न्यायचा असेल आणि आपल्याला.
आपल्या ग्रामपंचायतीला एक निधी दिलेला आहे त्याच्यासाठी आणि ती एक योजनासुद्धा आहे वृक्षारोपण करण्याची, या सीझनमध्ये राबवण्यात येते. तर त्या दृष्टीने आमचे सरपंच साहेब ॲक्टिव्ह आहेत, ते कार्यक्रम करतीलच हा. पण आपण.